नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता पंधरा तारखेनंतर देशांतर्गत बाजारामध्ये कापसाच्या बाजार भावात येणार तीनशेची तेजी. होय मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची अपडेट आहे की आता पंधरा तारखेनंतर देशांतर्गत बाजारामध्ये कापसाच्या बाजार भावात येणार तीनशेची तेजी. पण पंधरा तारखेनंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडणार आहे की ज्यामुळे आता पंधरा तारखेनंतर देशांतर्गत बाजारामध्ये कापसाच्या बाजार भावात येणार तीनशेची तेजी? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता पंधरा तारखेनंतर देशांतर्गत बाजारामध्ये कापसाच्या बाजारभावात येणार तीनशेची तेजी. पण पंधरा तारखेनंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडणार आहे की ज्यामुळे आता पंधरा तारखेनंतर देशांतर्गत बाजारामध्ये कापसाच्या बाजार भावात येणार तीनशेची तेजी? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यापूर्वी सध्या देशांतर्गत बाजारामध्ये काय आहे कापसाची बाजारभाव पातळी, सध्या आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये काय आहे कापसाची बाजारभाव पातळी आणि सध्या देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये काय आहे कापसाच्या मागणी आणि पुरवठ्याची स्थिती, या सर्वांचा परिणाम पंधरा तारखेनंतर कापसाच्या भावावरती कसा होणार व या ठिकाणी अनुकूल परिस्थितीमुळे आता पंधरा तारखेनंतर कापसाच्या बाजारभावात तीनशेची तेजी का व कशी येणार समजून घेऊयात.
सध्याच्या कंडिशनला बघितलं तर कापसाचा बाजारभाव हा सध्या सात हजार चारशे ते सात हजार आठशेच्या दरम्यान दिसत आहे. आंतरराष्ट्रीय बाजारभावात चढ उतार जरी चालू असला तरी कापसाचा भाव खालच्या स्तरावरून रिकवर होऊन वरच्या स्तरावर जाणारच आहे. शिवाय आंतरराष्ट्रीय व देशांतर्गत बाजारामध्ये कापसाच्या बाजारभावामध्ये दीड ते दोन हजार प्रति क्विंटलची तफावत आजही आहे आणि देशामध्ये कापसाचा शिल्लक साठा अत्यंत कमी आहे. यामुळे भविष्यात मागणी आणि पुरवठ्यात तफावत निर्माण होणार. या तफावतीचा परिणाम म्हणून पंधरा तारखेनंतर आपल्याला कापसाच्या बाजारभावात देशांतर्गत बाजारामध्ये शंभर टक्के तेजी दिसणार आहे. या तेजीमध्ये कापसाच्या बाजारभावात तीनशेची तेजी येऊन कापसाचा बाजारभाव आठ हजार पार जाण्याची शक्यता आहे. जर कापसाचा बाजारभाव पंधरा तारखेनंतर आठ हजार पार गेला तर तिथं पन्नास टक्के करा कापसाची विक्री आणि बाकी पन्नास टक्के कापूस हा येणाऱ्या तेजीसाठी रोखून दोन टप्प्यात जर पंचवीस पंचवीस टक्के करून विकला तर आपला होईल शंभर टक्के फायदा. मग भविष्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार कापसाचा बाजारभाव, याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रावर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.